लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये राज्य सरकारने मोठी घोषणा केली असून आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती थेट आता डीबीटीच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आता मोठी घोषणा केली असून लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले होते. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र आता सरकारच्या माध्यमातून ही प्रतीक्षा संपवण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात होणार असल्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले असून आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता जमा केला जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री असतील तसेच मुख्यमंत्री असतील, अर्थमंत्री असतील, त्यानंतर महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. 14वा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर आता लाडक्या बहिणींसाठी सरकारने कोणती मोठी घोषणा केली आहे आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना खुशखबर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासोबत लगेच ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता मिळणार असं सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त 13वाच हप्ता या ठिकाणी जमा झालेला असून अद्यापही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला नाही आणि त्यामुळे नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मात्र आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपवण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही, कारण की ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये राज्य सरकारने मोठी घोषणा केली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे आणि त्याच संदर्भातील महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजना ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये मोठी घोषणा केली असून आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप केला जाणार आहे. 13व्या हप्त्याचे पैसे ज्याप्रमाणे तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्याचे देखील 14व्या हप्त्याचे पैसे त्याचप्रमाणे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. ज्या बँकेमध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला आहे त्याच बँकेमध्ये आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे. तसेच आता लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजेच की महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर पात्र महिलांच्या बँक खात्यावरती आता हप्ता वाटप करण्यास सुरुवात होणार असल्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती या ठिकाणी आता सरकारपर्यंत पोहोचली आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून आता निधीची तरतूद या ठिकाणी करण्यामध्ये येत असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आता जमा होणार असल्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी या ठिकाणी करण्यामध्ये आली असून आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. तर आता लाडक्या बहिणींसाठी कोणती मोठी घोषणा केली आहे आणि नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते आपण सविस्तरपणे पाहूयात. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता हप्ता तर थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पात्र महिलांच्या बँक खात्यावरती हप्ता वाटप करण्यास सुरुवात होणार असल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. 14वा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये सरकारच्या माध्यमातून मोठी घोषणा झाली असून आता हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली आहे. तसेच आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. आता कोणती मोठी घोषणा केली आहे आणि नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना दिलासा, आदिती तटकरे यांनी केली मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती आपण सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करू. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सध्या सुरू आहे. म्हणजेच की ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना सध्या अपात्र करण्याचे काम सुरू आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सध्या पडताळणी सुरू आहे. यातून अपात्र महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार का, त्यांचे अर्ज बाद केले जाणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणींवरती कोणताही अन्याय होणार नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही अशी ग्वाही राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. त्यावर त्या बोलत होत्या. सध्या मिळालेला डेटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थ्यांना अन्य योजनांचा लाभ मिळत असेल. यातील काही लाभार्थी पात्र ठरू शकतात, काही पहिल्याच पडताळणीमध्ये बाद ठरल्या असतील. आलेल्या सर्व माहितीची पडताळणी सुरू असल्याची आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील आता 2.5 कोटी लाभार्थ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेतला आहे. त्यातील 26 लाख महिला अपात्र असल्याचे समोर आले आहे. आता या सर्व महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका जाऊन पडताळणी करणार आहेत. अंगणवाडी सेविका महिलांना प्रश्न विचारणार आहेत. त्यातून जर एका कुटुंबामध्ये 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्यांचे अर्ज या ठिकाणी बाद केले जातील, अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला.
लाडकी बहीण योजनेचा लाभ हा राज्यातील 2.5 कोटी महिला या ठिकाणी लाभ घेत आहेत आणि त्यातून 26 लाख महिलांची या ठिकाणी पडताळणी करण्याचे काम सुरू झाले आहे. याचं कारण म्हणजे ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत फक्त अशाच महिलांची पडताळणी करण्यामध्ये येणार आहे आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असतील अशा महिलांना कसलेच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, अशा प्रकारची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली असल्यामुळे आता पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. आणि त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी देखील एक आनंदाची बातमी दिली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप करण्यास आता सुरुवात होणार असल्याचं अजितदादांनी स्पष्ट सांगितलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता समोर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 13 हप्ते जमा झाले असून आता सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा केला जाणार असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसतील अशा लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्याचे आव्हान केले जात आहे. सर्वच लाडक्या बहिणींना हे काम करण्याची गरज नाही, मात्र ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, कारण की जुलै महिन्याचा 13वा हप्ता असेल किंवा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता असेल, सर्वच लाडकी बहीण योजनेचे हप्ते फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी त्वरित आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. अशा प्रकारचे एक छोटंसं काम आता हे करावं लागणार आहे. त्यानंतर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिना हा संपत आला असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस म्हणजेच की 31 तारखेपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.